नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला कधी स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा येतो का? बराच वेळेला आपल्याला असं होतं की स्वयंपाकाचा कंटाळा येतो, त्यावेळेस आपण मसाले भात किंवा पुलाव बनवतो. तर बऱ्याच वेळेला लोक वाटाणा, बटाटा, मिक्स व्हेज असा पुलाव किंवा मसाले भात बनवतात, पण आज आपण काळ्या घेवड्याचा मसाले भात बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा मसाले भात लागतो. तुम्ही जर बनवला नसेल तर अवश्य ही रेसिपी पहा. रेसिपी छान आहे, सोपी आहे आणि झटपटसुद्धा होऊन जाते. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर आपण हो काळा घेवड्याचा मसाले भात बनवतोय तो कढईमध्ये बनवतोय. तर त्याच्यासाठी पहा मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई थोडीशी गरम झाली की याच्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. पहा आता तेल गरम झालं, याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूयात आणि जिरं थोडंसं फुलून द्यायचं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये खडे मसाले घालायचेत. तर खड्या मसाल्यामध्ये 1 चक्री फूल, 1 दालचिनीचा तुकडा, 3 लवंग आणि 3 मिरं घेतलेले आहेत. याचबरोबर 2 तमालपत्र घालूयात आणि हे सगळे मसाले या तेलामध्ये परतून घ्यायचेत. यानंतर याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालूयात. तर इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलाय आणि आता हो कांदा या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर लालसर रंग येईपर्यंत हो कांदा आपण परतून घेऊयात. पहा बऱ्याच लोकांना मसाले भात किंवा खिचडी भात हा फार आवडतो, ते सतत वेगवेगळ्या ह्याचा करत असतात. पण तुम्ही कधी काळ्या घेवड्याचा मसाले भात बनवलाय का? बनवला असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही कसा बनवता हे सुद्धा कळवा. इथे पहा कांदा थोडासा परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. तर इथे पहा मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ठेचा सुद्धा घालू शकता. याचबरोबर तुमच्या आवडीनुसार इथे मिरची कमी जास्त करायची आहे. मिरची घातल्यानंतर आता ती कांद्याबरोबर तेलामध्ये परतून घेऊयात आणि थोडा वेळ आता हे परतून घ्यायचं आहे. इथे पहा मिरची आणि कांदा दोन्ही सुद्धा छान परतून झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर इथे पहा मी एक छोटा टोमॅटो असा उभा चिरून याच्यामध्ये घालतीये आणि टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत आता हे पुन्हा एकदा आपण परतून घेऊयात. इथे पहा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे आणि ही अद्रक लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे परतून घ्यायचं आहे. तर पहा हे सगळं छान असं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. याचबरोबर 1 चमचा धने पावडर. धने पावडर झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूयात आणि पाव चमचा गरम मसाला. इथे आपण खडे मसाले वापरलेत त्यामुळे गरम मसाले इथे मी पाव चमचाच घालतेय. आणि आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर ते तेलामध्ये परतून घ्यायचेत. तर 2-3 मिनिट आपण हे परतून घेऊयात. इथे मसाले पहा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. पहा आता मसाले तेलामध्ये परतून झालेले आहेत आणि त्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काळा घेवडा घालून घ्यायचा आहे. तर पहा काळ्या घेवड्याचे दाणे इथे मी सोलून घेऊन ते धुवून घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्ये घालायचे आहेत. याच्यानंतर मी थोडेसे शेंगदाणे याच्यामध्ये घालतेय. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही याच्यामध्ये घातल्या तरी चालतील. आणि आता काळा घेवडा आणि शेंगदाणे घातल्यानंतर आता हे आपण मसाल्यामध्ये परतून घ्यायचंय. तर एखादा मिनिट आपण हे परतून घेऊयात. असं मसाल्यामध्ये काळा घेवडा आणि शेंगदाणे परतले गेले की ते खाताना सुद्धा फार छान लागतात. त्यामुळे 1-2 मिनिट आपण आता हे परतून घेऊयात. पहा काळा घेवडा आणि शेंगदाणा इथे मसाल्यामध्ये परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊयात. तर इथे पहा जो मोठा तांदूळ असतो ते इथे मी 1 वाटी घेतलेला होता आणि हो तांदूळ 15 मिनिट मी भिजत ठेवलेला होता आणि त्याच्यातील आता पाणी काढून हो तांदूळ याच्यामध्ये घालून घेऊयात. आता हो तांदूळ आपण मसाल्यामध्ये 2-3 मिनिट परतून घेऊयात, म्हणजे आपला भात आहे तो छान सुट्टा बनतो आणि छान चवदार सुद्धा बनतो. तर पहा आता तांदूळ या मसाल्यामध्ये परतून झालंय, याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर पहा या वाटीच्या मापाने मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले होते. आता याच वाटीच्या मापाने इथे आपण 2.5 वाटी पाणी घालायचंय. हो जो भात आहे तो आपण कढीमध्ये बनवतोय त्यामुळे इथे 2.5 वाटी पाणी लागतंय. तुम्ही जर हो भात कुकरमध्ये बनवत असाल तर 2 वाटीच पाणी लागेल. पाणी घातल्यानंतर आता हे मिक्स करून घेऊयात आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. आता आपण याला उकळी येऊन देऊयात. इथे आता पहा पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचंय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फोडणी देतानाच याच्यामध्ये तूप घातलं तरी सुद्धा चालेल. आणि आता हे मिक्स करून घ्यायचंय. पहा आता हो जो गॅस आहे तो मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि भात आता शिजवून घ्यायचा आहे. इथे पहा 12 ते 15 मिनिटांनंतर मी याच्यावरचं झाकण काढते आणि आता भात आपला मस्त असा शिजलेला आहे. हो भात मी अगोदर सुद्धा मध्ये हलवून घेतलेला होता. असा थोडा वेळ मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर खाली लागू शकतो. इथे आपला भात शिजलेला आहे, गॅस बंद करूयात आणि आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि पहा मस्त असा भात झालेला आहे, अगदी सुटसुटीत झालेला आहे, छान रंग आहे आणि सुगंध सुद्धा फार छान येतोय. मस्त अगदी सुटसुटीत असा भात झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर हो भात आता गरमागरमच सर्व करून घेऊयात.
इथे आता आपला काळा घेवड्याचा मसाले भात किंवा तुम्ही पुलाव म्हणत असाल, बरेच लोक याला खिचडी सुद्धा बोलतात, जे काही तुम्ही बोलत असाल ते आपलं तयार आहे. मस्त असा हा भात झालेला आहे, सुटसुटीत झालेला आहे आणि खाताना सुद्धा अप्रतिम लागतो. जेव्हा कधी तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा वेगळं काही खायचं असेल, तुम्ही असा भात बनवला नसेल तरी तुम्ही हो भात ट्राय करू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला अप्रतिम लागतो. आता हो जो भात आहे तो इथे मी कांदा आणि टोमॅटो बरोबर सर्व केलेला आहे. तुम्ही लोणच्याबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर या काळ्या घेवड्याच्या भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.